बातमी आहे संजय राऊत यांच्या वक्तव्यासंदर्भात. राहुल गांधी परभणीला गेले म्हणून पित्त का खवळलं असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्र्यांना परभणीत जाण्यास भीती वाटतेय, महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा भयानक असल्याचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. संजय राऊत यांनी घणाघात केलाय.
आता लोकसभेतल्या आकडेवारीनुसार प्रचंड अशा आपलं आपलं बहुमत नाही हे आधी मान्य करा. मोदींना बहुमत नाहीये, मोदी कुबड्यांवर आहेत आणि राहुल गांधी परभणीत आले. आपण जायला पाहिजे होतं गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री म्हणून, आपण गेलात का? आपल्याला भीती वाटते, जाण्याची भीती वाटते. गेलात तरी बहुतेक सैन्य घेऊन जाल आपण. राहुल गांधीवर टीका करता, द्वेष पसरवताय, त्या कुटुंबाचा, त्या माऊलीचा, त्यांच्या मुलांचा आक्रोश आपल्या कानाचा पडदा फाडत नसेल तर आपण निर्दयी आहात या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा गंभीर आहे, फडणवीस साहेबांनी आधी समजून घ्यावं. परभणी आणि बीडमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या राज्याला कलंक लावणाऱ्या आहेत, काळीमा फासणाऱ्या आहेत राज्याच्या प्रतिष्ठेला. आणि त्या भयंकर अपराधाशी संबंधित असलेले संशयित गुन्हेगार आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत.